अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार मंडळी, गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम खूप सुंदर झाला. अनेकांनी खूप मदत केली तिथे, अनेक कार्यकर्ते होते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे रात्री 9:30 पर्यंत कार्यक्रम चालू होता. अनेक लोक कुठून कुठून भर पावसात सुद्धा गुरुपौर्णिमेला येऊन त्यांनी हजेरी लावली. खरंच सगळ्यांचं कौतुक करावं असं वाटतं. विशेषतः जे बाहेर गावावरून लोक आली होती, एवढा पाऊस असताना, एवढ्या अडचणी असताना, या सगळ्या अडचणींवरती मात करून ती लोकं तिथं आली, हे सगळ्यात कौतुकास्पद आहे. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की गुरु शिष्याचं नातं जे आहे हे इतकं प्रेमळ असतं की लोकं ओढीने त्या गुरुपौर्णिमेसाठी येतात आणि आले. जवळजवळ 4,500 ते 5,000 लोकं त्या दिवशी आली. खूप आनंद वाटला. आमच्या कार्यकर्त्यांनी म्हणजे उमरेडकर गुरुजी असे अनेक आमच्यामध्ये लोक आहेत की ज्यांनी त्याच्यामध्ये खूप सहभाग घेतला आणि कार्यक्रम खूप मोठा केला. आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे 28 तारखेला या रविवारी पुण्यामध्ये आपला तुळशीबागवाले कॉलनीमध्ये तिसरी लेवल आपली आहे, म्हणजे तिसरी बॅच आपली सुरू होती आहे. ज्यांनी नावं दिली आहेत त्यांचा प्रश्नच नाही, पण ज्यांना ते करायचं आहे, कारण ही पुन्हा पहिली लेवल पुढे 3 महिने होणार नाही आहे, त्यामुळे ही तिसरी जी लेवल आहे आता, म्हणजे तिसरी बॅच ही 28 तारखेला होणार आहे रविवारी सकाळी नेहमीप्रमाणे 10:30 ते संध्याकाळी 4:30पर्यंत. ज्यांना नावं नोंदवायचे आहेत ते नोंदवू शकतात. बॅच थोडीच राहिलेली आहे, त्यामुळे विचार करून लोकांनी लवकरात लवकर आपलं बुकिंग करावं. पत्ता तुम्हाला माहिती आहेच आहे, तुळशीबागवाले कॉलनी, लेन नंबर 2, जनता सहकारी बँकेच्या वरचा हॉल. सकाळी 10:30ला तिथं जमायचं आहे सर्वांनी, आणि येताना थोडंसं खाऊन यायचं आहे. तिथे आल्यावर तुम्हाला नाश्ता मिळणारच आहे, चहा आणि नाश्ता तुम्हाला मिळणारच आहे, पण येताना थोडंसं घरनं खाऊन या आणि आपल्याला तिथे जमून अशी आपल्याला तिसरी बॅच सुरू करायची. तर मंडळी चला भेटूया आपण 28 तारखेला रविवारी सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत नमस्कार.